पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये ज्या झोपडपट्ट्यांमध्ये लोक राहत आहेत, मी जे मुख्यमंत्री असताना आम्ही सरकारच्या वतीने निर्णय घेतला की मुंबईतल्या ज्या झोपडपट्ट्या पुनर्विकास ज्यांचा रखडला आहे, रमाबाई आंबेडकर कॉलनीमधले 17,000 लोक राहत आहेत, त्यांना 20 ते 25 वर्ष भाडंही नव्हतं आणि त्यांना काही म्हणजे बेघर झाले होते. आणि मग अशा या 16-17 हजार लोकांचा पुनर्विकास प्रकल्प रखडला होता. मग आपण SRA आणि MMRDAच्या माध्यमातून तो पुढे नेतोय. आणि म्हणून आज शासनाच्या माध्यमातून जे रखडलेले प्रकल्प जे आहेत हे आपले MMRDA असेल, BMC आहे, MIDC आहे, MSRDC आहे, सिडको आहे, या सर्वांच्या माध्यमातून सरकारी जी प्राधिकरणं आहेत यांच्या माध्यमातून जेवीच्या माध्यमातून आपण पुढे नेतो. त्यामुळे मुंबईकर जो मुंबईच्या बाहेर फेकला गेला त्याला पुन्हा मुंबईमध्ये हक्काचं घर देण्याचं काम आपण करणार आहोत. फक्त मुंबई महापालिकेची निवडणूक आली की मुंबईकरांची आठवण काही लोकांना येते. मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई वेगळी करणार, हे जे काही जुनी कॅसेट आहे तीच सारखी फिरवण्याचं काम करतात, परंतु लोकांना खऱ्या अर्थाने घरं पाहिजे. आज जे रखडलेले प्रकल्प जे आहेत त्याला जबाबदार कोण आहे? आणि म्हणून याच्या मुळाशी गेल्यानंतर हे सगळे रखडलेले प्रकल्प आता आपल्याला त्याला चालना द्यायची आहे. मी मुख्यमंत्री असताना त्याच्यावर निर्णय आपण घेतला. आता देवेंद्रजी आणि आमची टीम जी आहे ही सगळे जे रखडलेले प्रकल्प SRAचे, म्हाडाचे, हे आपल्या सरकारी जी आपल्या ज्या संस्था आहेत, जे प्राधिकरण आहेत, याच्या माध्यमातून आपल्याला त्याचा पुनर्विकास करायचा आहे. आणि म्हणून या मुंबईमध्ये देखील जे काही झोपडपट्टी मुक्त मुंबई, जे आपल्या सर्वसामान्य लोकांचं जीवनमान, राहणीमान उंचावलं पाहिजे, ही सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे. आता नगर विकास विभागाच्याच बरोबर गृहनिर्माण विभाग देखील माझ्याकडे आहे, त्यामुळे मी नक्की यामध्ये लक्ष घालतोय. आणि जे लोक अनेक वर्षापासून 15-15, 20-20, 25-25 वर्ष रखडलेले जे प्रकल्प आहेत, जे लोक मुंबईच्या बाहेर इकडे वसई, नालासोपारा, इकडे बदलापूर पर्यंत गेले, यांना पुन्हा त्यांच्या हक्काच्या घरामध्ये आणण्याचं काम आपलं सरकार, महायुतीचं सरकार करणार आहे. आणि म्हणून महायुती आपल्याला या पुढच्या, मगाशी सुमितने सांगितलं की महायुती म्हणून आपण या मुंबईमध्ये जे काही प्रकल्प राबवणार आहे याचं नक्की मुंबईकर जे आहेत याला चांगला प्रतिसाद देतील आणि फक्त निवडणुकीपुरतं मुंबईकरांना फक्त जवळ करणं किंबहुना वोट बँक म्हणून मुंबईकरांना फक्त वापरून घेणं हे न करता मुंबईकरांच्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं काम आपली शिवसेना करते. आपल्याला माहित आहे की मुंबईमध्ये खड्डेमुक्त मुंबई आपण करतोय. आज सगळीकडे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत. पहिला टप्पा, दुसरा टप्पा होतोय. ब्युटिफिकेशनचं काम सुरू आहे. या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला आहे, कोस्टल हायवे सुरू केला आहे, अटल सेतू सुरू केला आहे. हे सगळे प्रकल्प जे आहेत हे प्रकल्प मुंबईकरांचं जीवनमान सुसह्य करण्यासाठी आणि म्हणून या ठिकाणी जे काही लोक आज येत आहेत, आदिवासी रेल्वेच्या जागेमध्ये काही लोक राहत आहेत, या बाबतीमध्ये देखील आपण रेल्वेबरोबर नक्की चर्चा करतोय. आणि हे जे काही दरवेळेला आपल्याला नोटिसा येतात आणि त्यामुळे लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण होतं, या बाबतीत देखील केंद्र सरकार राज्य सरकार मिळून आपण काम करू. कारण आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आपल्या सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार आपलं काम करत आहे. म्हणूनच आपल्या सगळ्यांनी जे 2.5 वर्षात आपण महायुतीने घेतलेले निर्णय, घेतलेले ऐतिहासिक निर्णय, मग लाडकी बहीण योजना असेल किंवा इतरही लाडका भाऊ, लाडके शेतकरी, आज आपण मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर जी विकास कामं करतोय त्यामुळे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय मोठं बहुमत, एक लँडस्लाईड मॅन्डेट, दैदिप्यमान असं यश मिळालं. आणि म्हणून आता आणखी आपल्याला या मुंबईच्या ज्या काही अडचणी आहेत या मुंबईच्या अडचणी दूर करायच्या आहेत, मुंबई स्वच्छ करायची आहे, सुंदर करायची आहे, खड्डेमुक्त करायची आहे, मुंबई प्रदूषण मुक्त करायची आहे, मुंबई ड्रग फ्री करायची आहे. आणि मग हे सगळं जे आहे या मुंबईकरांसाठी आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून तुम्ही जो विश्वास दाखवून या ठिकाणी आलेला आहात यासाठी मी सुमित वजाळे, त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस, सर्वसामान्य गरजू, त्याचं जीवन बदललं पाहिजे यासाठी सुमित आपण काम करताय त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि मी ज्यांनी सगळ्यांनी प्रवेश केलाय त्यांना शुभेच्छा देतो. हा प्रवेशाचा ओघ गेल्या 2.5 वर्षापासून सुरू आहे, तो काय वाढतच जातोय. आणि म्हणून या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांच्या मागे लोक असतात ज्यांना खरं म्हणजे निर्णय घेतले पाहिजे, सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याचे निर्णय घेतले पाहिजे, तेच आपलं महायुती सरकार करतंय. आणि म्हणूनच एवढे लोक मोठ्या विश्वासाने येत आहेत. मी त्या सगळ्यांचं स्वागत करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.